मी सुनील माळी, कोकणच्या लक्षाचे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत अर्पित धाडवे याच्या विरारच्या घरी. संतोष कुमार घोष ट्रॉफी आझाद मैदान येथे झालेल्या टुर्नामेंटमध्ये दोनशे पस्तीसची नाबाद खेळी करून मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरलेला अर्पित, काय वाटतं अर्पित आजच्या एकंदरीत खेळीबाबत?
सर्वात पहिले सगळ्यांना thank you very much. आजचा खेळ माझ्यासाठी तेवढाच महत्त्वाचा होता जेवढा मी दरवेळी अपेक्षित करतो. जसे माझे कोच, माझे टीम प्लेयर्स, पॅरेंट्स आणि माझे नॅशनल स्कूल ज्याप्रमाणे मला सपोर्ट करते आणि तसेच सर्वांचे सर्वांचा शुभेच्छा आणि आशीर्वाद माझ्या पाठी लाभो. जसे पृथ्वी दादा आणि प्रज्ञेश दादांचा परफॉर्मन्स आहे तसा मी करायचा प्रयत्न करेन.
नक्कीच हार्दिक शुभेच्छा तुला. पृथ्वी शाह आणि प्रज्ञेश क्रिकेटच्या जगतामधली ही दोन नावं जी विरारच्या माध्यमातून पुढे गेली आणि ते आज नावलौकिक कमवत आहेत. त्याचप्रमाणे अर्पित सुद्धा विरारच्या विभागातून दुसरा सेहवाग म्हणून त्याची ना प्रख्यात ख्याती पसरत आहे. आपण आहोत त्यांच्या वडिलांच्या सोबत, राजू धाडवे सर. सर, काय वाटतं अर्पितच्या एकंदरीत परफॉर्मन्स बद्दल?
आज खरोखर आम्हाला खूप आनंद होतो आहे आमच्या घरामध्ये, कारण आजचा जो दिवस आहे तो एकदम आनंदमय आहे. सर्वप्रथम मी अर्पितला अभि स अर्पितचं अभिनंदन करतो. त्याने आमच्या शब्दाला मान, म्हणजे शब डिस्कस जेव्हा करतो तशा पद्धतीने त्याने आजची खेळी केले आणि त्याच्या पाठीमागे असणारे सर्व कोच, क्लब आणि पॅरेंट्स, शाह यांचं मी यांचं धन्यवाद मानतो, कारण त्यांनी प्रत्येक सातत्याने त्याला सपोर्ट केलेला आहे आणि असंच सपोर्ट त्याला करावं.
दोन हजार अठराची त्याची एकंदरीत दमदार परफॉर्मन्स आणि दोन हजार एकोणीसची ही द्विशतकी पारीची खेळी सुरुवात, काय विजन आहे, काय ड्रीम आहे, स्वप्न आहे तुमचं की अर्पित पुढे जाऊन कुठल्या प्लॅटफॉर्मवरती खेळला पाहिजे असं?
सर्वप्रथम आमच्या फॅमिलीचं एक स्वप्न आहे की त्याने अंडर नाईन्टीनमध्ये आपला प्रवेश करावं, हे आमचं सर्वप्रथम आहे.
नक्की
त्याच्यानंतर त्यांनी पुढची वाटचाल त्याची सातत्याने टिकून ठेवली.
नक्कीच दोन अंडर नाईन्टीनमध्ये त्याचं सिलेक्शन व्हावं याच्यासाठी सुद्धा त्याला शुभेच्छा. आपल्यासोबत आहेत मंडणगड तालुका कुणबी सेवा संघाचे पदाधिकारी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर मोरे सर. काय वाटतं तालुक्याच्या नावलौकिक होताना अर्पितच्या बाबतीत काय प्रतिक्रिया द्याल?
खूपच छान. मंडणगड तालुक्यामधील सोवेली गावात राहून, विरारसारख्या ठिकाणी राहून त्यांनी आज मंडणगड तालुक्याचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्याबद्दल त्याचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
अर्पित चांगल्या पद्धतीने खेळल्याबद्दल आज दोनशे पस्तीस असा स्कोअर चांगल्या पद्धतीचा मारल्याबद्दल अर्पितला मी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा देतो.
नक्कीच आजच्या या दिवसाच्या दोनशे पस्तीसशे नाबाद खेळी आणि मॅन ऑफ the मॅचचा मानकरी, अशीच कारकीर्द त्याची पुढे वाटचाल करत राहावं आणि अंडर नाईन्टीनमध्ये त्याचं सिलेक्शन व्हावं यासाठी शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. Thank you very much.